नमस्कार, मी Madhura Watve, healthy and tasty रेसिपीजमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत बिन सुपारीची सुपारी. म्हणजे यामध्ये मी सुपारी अजिबात घालणार नाही आहे. सुपारी जर आपण पूड सुपारीमध्ये घातली तर जीभ जड होते, त्यामुळं मी सुपारी अजिबात घालणार नाही आहे. पण एक पाचक अशी पूड सुपारी ही बनणार आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ती आवडेलही. स्टेप बाय स्टेप ही सुपारी कशी बनवायची, त्याचं प्रमाण काय आहे हे पाहूयात. चला, बिन सुपारीची सुपारी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बडीशोप घेतलेली आहे, 500 ग्रॅम. कपाने मोजली तर 5 कप होतात जवळजवळ. 1 कप सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसून, 1 कप ज्येष्ठमध पावडर आहे, अर्धा कप ओवा घेतलेला आहे, 1 टेबलस्पून लवंग घेतलेली आहे, 1 टेबलस्पून वेलदोड्याची सालं काढून घेतलेली आहेत, 1 टेबलस्पून साखर घेतलेली आहे, 1 टीस्पून सैंधव मीठ घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण बडीशोप भाजून घेऊया. जास्त लाल होईपर्यंत भाजायची नाही आहे. 5 मिनिट भाजून घेऊया. थोडंसं भाजून झालेलं आहे. यातच आपण आता ओवा घालूया, वेलदोडेही घालूया, लवंगही घालूया. थोडंसं गरम झालं की मिक्सरवरनं बारीक छान होतं हे.
गॅस बंद करूया आणि हे परातीत थंड व्हायला काढून ठेवूया. काढून घेतलेले परातीमध्ये थोडं थंड झाल्यावरती यामध्ये खोबरं, ज्येष्ठमध, सैंधव मीठ, साखर घालून मिक्सरमधनं पावडर करून घेऊया. बडीशेप थंड झालेली आहे, यात आपण आता खोबरं मिक्स करूया, ज्येष्ठमध घालूया, साखर घालूया. साखर चवीनुसार तुम्ही घालू शकता किंवा नाही घातली तरी चालेल, ज्येष्ठमधाचा गोडवा असतोच. मीठ घालूया. हे सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे दोन बॅचमध्ये मिक्सरमधनं फिरवून घेऊया. तयार आहे आपली पाचक अशी बिन सुपारीची सुपारी. या सुपारीमध्ये लवंग, वेलदोडा, ओवा, बडीशेप, खोबरं, ज्येष्ठमध हे सगळं घातल्यामुळं पूर्ण अन्नपचनाला याचा चांगला उपयोग होतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.